चौकशी होऊन कारवाई होणार होता निवेदन करते वंचित बहुजन आघाडी मुक्ताई नगर तालुका वशिहर जिल्हा जळगाव मान्य महोदय वरील विषयाला अनुसरून निवेदन सादर करतो की पुणेशेव आंबेडकरांच्या राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची प्रतिकृती एका देशद्रोही समाज संचकाने सोडून ती फेकून दिली त्यामुळे तमाम भारतातील समा संविधानप्रेमी यांच्या भावना दुखावल्या असून सध्या महाराष्ट्रात व देशात शांतता व सुव्यवस्था धोक्यात आली असून अशांतता निर्माण झाली आहे सदर घटनेचा निषेध करण्यासाठी हजारो विधानप्रेमी रस्त्यावर उतरून निषेध नोंदित आहेत झालेली घटना ही अतिशय निंदनीय असून गुरुवांची यात्रा मॅजिस्ट्रेट कर्षीत पोलिसांच्या मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचे दिसत आहे तरी संबंधित पोलिसांना निलंबित करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई वर्तळावी साधारण करणाऱ्या देवदोवी समाज कचरा सठोर शिक्षा करून यापुढे कोणताही अंतिम या प्रकार घडणार नाही तसेच सदर घटनेची कोणी अधिक सूत्रदास आहे का याची सुद्धा चौकशी करावी झालेल्या घटनेचा आम्ही वंचित दोन जण आघाडीवर मुक्ता नगर खेळरोड तालुक्याच्या वतीने विशेष नोंदित आहोत फिरता हे निवेदन मुक्ता नगर आज दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रुजून सादर केले सोमनाथ सुरवशीला आल्या आहे सोमनाथ सुरवतीला आल्या दिनसैनिकावरती गु गुन्हे दाखल केले ते कॅन्सर मागे घेण्यात आलेच पाहिजेच पाहिजे साहेब आंबेडकर आले आले क्रांतिवीर महात्मा ज्योतिबा फुले बहुजनांचे आदर्श राजे शिवाजी महाराज शाहू महाराज तेरीय रामस्वामी अहिल्यादेवी होळकर मौलाना अब्दुल कलाम या समस्त बहुजन आदर्शांना सर्वप्रथम विनाम्र अभिवादन आज या ठिकाणी परभणीमध्ये जो प्रकार घडलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची परत एका समजकंटकाने फाडून तोडून फेकलेली आहे त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी सन्माननीय तहसीलदार साहेब यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निवेदन सादर केलेलं आहे त्यामध्ये आम्ही स्पष्ट उल्लेख केलेला आहे राज्यपाल महोदयांना की तो जो प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे त्याचा सर्वप्रथम मुक्ताईनगर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि ज्या लोकांवरती ज्या पोलीस प्रशासनावरती लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी आहे तेच लोक जर योग्य न्याय मागण्यासाठी जे भीम सैनिक असतील तमाम दलित ओबीसी बहुजनातले सैनिक असतील हे न्याय मागण्यासाठी उतरत असतील तर राज्यकर्त्यांच्या इशाऱ्यावर त्यान त्यान त्यांच्या अत्यारीत असले म्हणजे न्यायालयीन कोठडीमध्ये असले अशा भीम सैनिकावर अमानुष कृत्य करून त्याचा जीव जाईल तोपर्यंत त्यांना मारहाण करत असतील तर सर्वप्रथम या जातीवादी पोलिसांवर इथल्या सरकारने कायदेशीर कारवाई करून झाले त्यांना कठोर शासन झालं पाहिजे हे आमची या ठिकाणी सर्वप्रथम मागणी आहे मित्र मी आंबेडकर सुद्धा या ठिकाणी एक आव्हान करू इच्छितो की या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होणार नाही ना असा कदापि होणारच नाही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिमेची विटंब होणार नाही असं कधीच होणार नाही मित्र देशामध्ये फक्त दोनच समूह प्रतिक्रिया देतात एक बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी प्रतिक्रिया देतो आणि दुसरा या ठिकाणी मुसलमान समाज प्रतिक्रिया देतो बाबरी मस्जिद पाडली मुसलमान समाज शाळा झाला त्याने प्रतिक्रिया देणं बंद केली आणि तो प्रोग झाला नाही तो शांततेच्या मार्गाने या देशाच्या सत्तेवर जे मनोवादी बसलेले आहेत त्यांना सत्तेवरून खाली खेचण्याचं काम हा समाज करत आहे मी आंबेडकर वाद्यांना सुद्धा हेच आवाहन करतो की ह्या घटना घडतील नाही याबद्दल तुम्ही निशंक राहू नका ह्या घटना घडतीलच परंतु ज्या ठिकाणी या घटना घडतील त्या संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार देणे त्या पुतळ्याची किंवा त्या प्रतिमेची स्वच्छता करणे आणि त्या ठिकाणी त्रिसाळ पंचसाल घेऊन या ठिकाणी काहीच झालं नाही म्हणून त्या ठिकाणावर निघून झाले तरच याच्यावर तुम्ही आपण विजय करू शकाल आज या देशामध्ये जातीवादी शक्ती सत्तेवर बसलेले आहेत आणि त्यांच्या संघटनेच्या लोकांना त्यांच्या घरात निळे रुमाल टाकून फोडतोड करून झाले आंबेडकर अनुयायांवरती तीनशे तीनशे त्र्याण्णव गुन्हे हे जातीवादी पोलीस दाखल करतात आणि नंतर कार्यक्रम झाल्यानंतर त्या लोकांना तारखेवर जाण्याची सुद्धा व्यवस्था असत नाही आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला जो लोकशाहीचा मार्ग दिलेला आहे शांततेचा मार्ग दिलेला आहे त्या शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन झालं पाहिजे आणि शांततेच्या मार्गातून या ठिकाणचं पोलीस प्रशासन इथले सत्ता झाली या लोकांना तुम्ही तुमच्या संघटनात्मक शक्तीनेच दगवू शकता दुसरी ताकद तुमच्याकडे कोणती नाही हे आव्हान मी या ठिकाणी आंबेडकरवाद्यांना करतो आणि जे गुन्हेगार आहेत जे सोमनाथ जे मारेकरी आहेत त्यांच्यावर तीनशे दोन चे गुन्हे दाखल करून त्यांना कडक शासन करावे एवढी आमची या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मागणी आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि हे प्रशासन प्रशासन ते त्यांचं कर्तव्य पार पाडेल इथलं सरकार त्याचं कर्तव्य पार पाडेल गुन्हेगारांना पाठीशी घालणार नाही जर गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं षडयंत्र इथल्या सरकाराने किंवा पोलीस प्रशासनाने चालवलं तर आंबेडकर आम्हाला बुद्धाने एका डोळ्यामध्ये शांती आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये क्रांती हे शस्त्र सुद्धा आमच्याजवळ आहे हे इथल्या शासनाने हे इथल्या जातीवाद्याने लक्षात घेतलं पाहिजे आम्हाला कुठल्याही कोणाच्या विरोधामध्ये काही वाईट वेगळं बोलायची आमची मानसिकता नाही पण तो प्रसंग जर आमच्यावर आणला तर त्याच्यासाठी आमची फुल तयारी आहे हे इथल्या जातीवादी सरकारने आणि इथल्या पोलीस प्रशासनाने याची नोंद घ्यावी एवढं आव्हान मी त्यांना या ठिकाणी करतो या ठिकाणी थांबतो उपस्थित वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना क्रांतिकारी जय भीम करतो जय भीम जय संविधान भारतीय संविधानाचा जय भारतीय संविधानाचा